नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथं गुंफा प्रांगणातील ईशान्येकडील भागात परमपूज्य आचार्य भारत गौरव आचार्यरत्न श्री एकशे आठ देशभूषण महाराजांच्या पाषाण प्रतिमेच्या नियोजित जागेचं आज विधीपूर्वक भूमिपूजन करण्यात आले. हे भूमिपूजन डी एस पाटील दाम्पत्याच्या हस्ते करण्यात आले. आचार्य देशभूषण महाराजांच्या विशेष प्रयत्नांमधून आणि त्यांच्याच आशीर्वादानं गुंफा परिसर, कुंदकुंद कन्नड माध्यम शाळा आणि परिसर, जैन मंदिर परिसर उभारण्यात आलाय. गुंफा परिसराची जागा एक धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक पवित्र स्थान म्हणून नावारूपाला आलेलं आहे. त्या आचार्य देशभूषण महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ या जागेवर त्यांची मूर्ती प्रतिमा उभारण्याचं कार्य समस्त जैन धर्मीयांनी हाती घेतलंय. मूर्तीची सर्वस्वी जबाबदारी रवींद्र बाबू प्रधान यांनी घेतली आहे. त्यासाठी आज भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी डी एस पाटील दाम्पत्यासोबत सतीश पाटील, आनंद पाटील, उदय बदनिकाई, सुमेरू पाटील, उदयकुमार पाटील, सचिन बिदंगे, सुनील पाटील, श्रीकांत उगारले, पारिस वाघे, पंकज तिप्पन्नावर, राजू कागवाडे, अनिल कुमार डेक्कनावर आणि इतर महिला पुरुष उपस्थित होते. पौराहित्य प्रतिष्ठाचार्य पंडित श्री पवन उपाध्ये शिरढोण यांनी केलं आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.